सध्या निवडणुकीची धामधूम सुरू असल्याचा गैरफायदा घेत पनवेल महानगरपालिका कार्यक्षेत्रात अनधिकृत झोपड्या अतिक्रमण होत असल्यास अशा अनधिकृत झोपड्या आणि अतिक्रमण करणाऱ्यांवर महापालिका कडक कारवाई करणार असल्याचं आयुक्त डॉक्टर प्रशांत रसाळ यांनी सांगितलंय. मात्र आयुक्त डॉक्टर रसाळ यांच्या या आदेशाला प्रभाग समिती ड चे अधिकारी रोशन माळी यांनी केराची टोपली दाखवली असून सध्या मीच आयुक्त अशा अभिर्भावात ते वावरत आहे. रोशन माळी यांच्या प्रभाग समिती ड कार्यालयाच्या बाजूलाच अनधिकृत बाजार चालू झाला असून रोशन माळी यांना विचारणा केली असता ते इतर अधिकाऱ्यांची नावं सांगण्यात व्यस्त असतात, मात्र कारवाई करत नाहीत. तसेच पनवेल शहरात ठिकठिकाणी हातगाड्या, फुटपाथवर दुकाने, अनधिकृत आंबेवाल्यांची दुकाने, अनधिकृत टपऱ्या ठिकठिकाणी लागत आहेत. प्रभाग समिती ड रोशन माळी यांच्या या कार्यप्रणालीमुळे भविष्यात पनवेल शहर अतिक्रमण शहर म्हणून ओळखले जाईल व हप्तेखोरीच्या नादात पनवेल महापालिकेचं नाव नक्कीच बदनाम करण्यात रोशन माळी यांचा मोठा वाटा असेल यात शंका नाही. आयुक्तांनी वेळीच प्रभाग समिती ड चे अधिकारी रोशन माळी यांची बदली करावी अशी मागणी पनवेलकर करत आहेत. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.